बाळबट्टल एक शौर्याचे प्रतीक आहे. बाळबट्टल एक धाडसी तरुणाचे बलिदानाचे प्रतीक आहे. म्हणून तर श्री चौडेश्वरी देवीच्या यात्रेतील मुख्य आकर्षण आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्याला प्रश्न पडला असेल, बाळबट्टल म्हणजे तरी काय? नेमके बाळबट्टल आहे तरी काय? मग नक्की पहा आमचा हा स्टार न्यूज सोलापूरचा स्पेशल रिपोर्ट. दरवर्षी कर्नाटक आणि महाराष्ट्रातील काही गावात श्री चौडेश्वरी देवी यात्रा मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या यात्रेतील मुख्य आकर्षण म्हणजे बाळबट्टल होय. यात्रेनिमित्त अमावस्येच्या मध्यरात्री या बाळबट्टलची गावाबाहेरून मिरवणूक काढली जाते. वास्तविक पाहता बाळबट्टल या शब्दाचा अर्थ बेळ्ळी बट्टल असा होतो. बेळ्ळी बट्टल हा कन्नड शब्द आहे. बेळ्ळी बट्टल म्हणजेच चांदीची वाटी. बेळ्ळी बट्टल या शब्दाचा अपभ्रंश होऊन कालांतराने कर्नाटक महाराष्ट्र सीमावर्ती भागात बाळबट्टल हा शब्द रूढ झाला. बाळबट्टल हे चौडेश्वरी देवी यात्रेतील मुख्य आकर्षण आहे. बाळबट्टलला शौर्याचे प्रतीक मानले जाते. पूर्वीच्या काळी गावात कोणतेच करमणुकीचे साधन नसल्याने गावातील तरुण आपल्या मौजमस्तीत कोणत्याही शर्यतीत भाग घेण्यासाठी नेहमीच तत्पर असायचे. या मौजमस्तीत ठरलेल्या शर्यतीत गावागावातील श्री चौडेश्वरी देवीची बाळबट्टल म्हणजेच चांदीची वाटी पळवून आणण्याची प्रथा सुरू झाली. या धाडसी प्रथेलाच पुढे खूप मोठी परंपरा लाभली. यातूनच चौडेश्वरी देवीच्या यात्रेला महत्त्व प्राप्त झाले. म्हणून श्री चौडेश्वरी देवीच्या यात्रेत बाळबट्टलला एक धाडसी तरुणाचे शौर्याचे प्रतीक, बलिदानचे प्रतीक म्हणून पूजले जाते. नंदकुमार वारे, star news Solapur.